नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. कडेपूर तालुका कडेगाव येथे एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महिला स्नेही गाव संकल्पनेअंतर्गत रक्तक्षय मुक्त गाव या उपक्रमासाठी नियोजन सभा संपन्न झाले. स्त्रिया व किशोरवयीन मुलींमध्ये वाढत्या रक्तक्षय एनिमिया समस्येकडे लक्ष वेधून त्यावर ठोस उपाययोजना करण्यासाठी हा उपक्रम राबविला जाणार आहे. या बैठकीत गटविकास अधिकारी प्रशांत राऊत यांनी मार्गदर्शन केले. यशदा महाराष्ट्र व सहाय्यक ट्रस्टचे प्रशिक्षक व कार्यक्रम समन्वयक प्रमोद शिंदे यांनी रक्तक्षय हा आजार नसून शारीरिक स्थिती आहे असे स्पष्ट करून त्यावरील माहिती व उपाय सांगितलेत. वार्षिक नियोजन, हिमोग्लोबिन तपासणी, पोषण व आरोग्य प्रशिक्षण, परसबाग निर्मिती, गावात उपक्रम व स्पर्धा यांचा आराखडा यावेळी मांडण्यात आलाय. रक्तक्षय फ्री इंडिया फोरम व वटवृक्ष संस्थेचे अशोक बुरुंगले यांनी त्यांच्या नियोजनाची माहिती दिली. सरपंच सतीश देशमुख यांनी जिल्ह्यातून आमचे गाव निवडले गेल्याचा अभिमान आहे, जबाबदारी मोठी आहे, मात्र सर्व उपक्रम राबवून आमचे गाव नक्कीच रक्तक्षय मुक्त करू असा विश्वास यावेळी व्यक्त केलाय. या बैठकीस माजी उपसरपंच अनिल यादव यांनी प्रास्ताविक केले. ग्रामपंचायत अधिकारी शकील मुलानी यांनी कार्यक्रमाचं नियोजन केले. बैठकीस सौ मंदाताई करांडे, माजी सभापती, उपसरपंच वैभव यादव, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसंघाचे पदाधिकारी, आशा व अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी, उमेद प्रभाग समन्वयक आदी मान्यवर उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.